माझा नव्हता हा दावा खोडता आला नाही असं प्रशांत कोरटकरने कॉल केल्याचा सीडीआर मध्ये सिद्ध झालेला आहे असा दावा इंद्रजित सावंत यांनी केलेला आहे. महापुरुषांची बदनामी होत असल्याचं सिद्ध होत आहे आणि कोर्टाचा हा निर्णय असल्याचं सुद्धा इंद्रजित सावंत यांनी म्हटलेलं आहे. इंद्रजित सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे प्रशांत कोरटकर संदर्भात. प्रशांत कोरटकरने कॉल केल्याचं सीडीआर मध्ये सिद्ध झालेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच इंद्रजित सावंत यांनी हा दावा केलेला आहे. पण पाहतोय शिवाजी महाराजांचा अवमानकारक वक्तव्य त्यानं केलं होतं प्रशांत कोरटकरनं आणि त्या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच कोरटकरने कॉल केला होता आणि या कॉलमध्ये त्यानं हे आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचं सुद्धा इंद्रजित सावंत यांनी दावा केलेला आहे. पण पाहतोय कॉल माझा नव्हता हा दावा खोडता आला नाही. प्रशांत कोरटकरने त्याच्या वकिलांनी हा दावा केला होता कोर्टात युक्तिवाद करताना या प्रकरणासंदर्भातल्या सुनावणी दरम्यान, मात्र हा दावा त्याला खोटा ठरवता ठरवता आला नाहीये आणि हा कॉल हा प्रशांत कोरटकर यांचाच होता असं इंद्रजित सावंत यांनी म्हटलेलं आहे. पण पाहतोय शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी इंद्रजित सावंत यांनी हा दावा केलेला आहे. इंद्रजित सावंत इतिहासकार आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रमध्ये. सर, कोरटकर विषयी खरं तर त्याचा जामीन नाकारलेला आहे आणि आता हा तुम्ही दावा करताय, काय सांगाल?
नाही, मी काय म्हणजे त्यांनीच फोन केलेला होता हे मी वारंवार सांग, मला फोन जो आला या नंबरवरून आणि ज्या त्याच व्यक्तीने मला नाव सांगितलेलं होतं म्हणून मी तो दावा केलेला होता आणि तशी मी तक्रार दिलेली आहे याच्यामध्ये पोलिसांच्या मध्ये.
हम्म हम्म हम्म
आणि आता कोर्टामध्ये सुद्धा जे सगळं झालं त्याच्यामधनं परत नव्यानं आता पुढं आलंय की त्याच व्यक्तीनं त्याच नंबरवरून फोन केलेला होता.
नक्कीच नक्कीच. इंद्रजित सर, पण आणखी एक मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला ज्यावेळी त्यांचा कॉल आला तेव्हा त्यांनी सुरुवातीला त्यांची ओळख स्पष्टपणे सांगितली होती की मी प्रशांत कोरटकरच बोलतोय, किंवा या आधी सुद्धा तुम्ही अशा प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीला ओळखता, तुम्ही स्वतःहून ओळखता का, अशी काही तुमची ओळख आहे का?
मी कधीच ओळखत नव्हतो कुठल्या व्यक्तीला कधी, माझा आणि त्याचा कधी संबंध सुद्धा आलेला नव्हता.
हम्म
मला ज्या वेळेला त्यांनी अत्यंत गलिच्छ भाषेत शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या बद्दल ते बोलायला लागले त्याच्यानंतर मी त्यांना नाव विचारलं.
हम्म हम्म हम्म
त्याच्या अगोदर सुद्धा विचारलं, त्यांनी सांगितलेलं नाही. तर नंतर नाव विचारल्यानंतर त्यांनी मला अगदी स्पष्ट नाव सांगितलेलं होतं, मग त्याचं नाव काय आहे ते.
हम्म
आणि ते मी जे रेकॉर्डिंग पोलिसांच्याकडे सादर केलेलं आहे माझ्या फोनमधलं सगळं, त्याच्यामध्ये ते नाव आलेलं आहे आणि सीडीआर मध्ये नंबर येतो आपल्याला, कुणाचा नंबर आला तर ते सुद्धा दिलेला आहे सगळं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्यांनीच नाव सांगितलेलं असल्यामुळे त्याच वेळा मी स्पष्ट झालेलं होतं की त्याच व्यक्तीनं फोन केलेला.
हा, नक्कीच. इंद्रजित सर, पण आणखी एक प्रश्न मला असा विचारायचा आहे की आता या प्रकरणात तुम्हाला काय अपेक्षित आहे, तुम्हाला न्याय व्यवस्थेकडनं कोणत्या प्रकारचा निर्णय अपेक्षित आहे जेणेकरून तुम्हाला वाटेल की कोरटकरला खरंच शिक्षा झाली आणि कोणत्या प्रकारची शिक्षा त्याला हवी असं तुम्हाला वाटतंय?
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्याला जे काय राष्ट्रपुरुषांचा अपमान केला म्हणून जी काही शिक्षा आहे ती शिक्षा जी कायद्यामध्ये आहे ती शिक्षा झाली पाहिजे अशी माझी अगदी एवढीच लहानशी अपेक्षा आहे. आणि परत दुसरी अपेक्षा महाराष्ट्राकडून आहे की महाराष्ट्रानं अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्यांना ओळखून असावं आणि त्यांच्याबद्दल सावध असावं.
नक्कीच. इंद्रजित सर, आणखी एक मला असं विचारावं असं वाटतं की प्रशांत कोरटकर यांचा जामीन तर कोर्टानं नामंजूर केलेला आहे, मात्र आता त्यांना शिक्षा काय व्हायची ती होईलच, मात्र अजूनही तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तो जो कॉल आला होता त्या सीडीआर प्रमाणे हा कॉल कोरटकर यांचाच होता, पण आता हे सगळं सिद्ध होऊन सुद्धा अजून त्यांना शिक्षा होत नाही किंवा त्यांना पकडलं जात नाहीये, तर कोरटकर यांच्या मागे काही कुणाचा हात आहे का किंवा त्यांना काही राजकीय वरदहस्त आहे का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, राजकीय वरदहस्त आहे असं त्यांना वाटत असावं, पण ज्या पद्धतीनं त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, ज्या पद्धतीनं सगळं कोर्टामध्ये जी बाजू मांडली गेली शासनाकडून, त्यामुळं मला असं वाटत नाही की त्याच्या पाठीमागे कुठला राजकीय वरदहस्त असावा.
हम्म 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 हम्म
पण त्याला वाचवणारी एक यंत्रणा निश्चितच आहे.
आहे.
आता ती ती यंत्रणा आहे म्हणूनच तो सापडत नाही ना पोलिसांना.
हम्म हम्म
आता ती काय यंत्रणा आहे ते सुद्धा शोधावं लागेल आपल्याला.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद इंद्रजित सर, तुम्ही आमच्याशी बोललात आणि तुम्ही या सगळ्या संदर्भात आपल्या भावना जय महाराष्ट्राकडे व्यक्त केल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.